दुधामध्ये कॉम्प्लॅन, हॉर्लिक्स, वेगवेगळी प्रोटीन पावडर्स किंवा वेगवेगळी मिल्क टॅबलेट्स असं सगळं टाकून देणाऱ्या सगळ्या आयांसाठी आजचा हा व्हिडिओ. ॲडव्हर्टाइजमेंटच्या भडीमारामुळे आपण हेल्थ सप्लिमेंट्स आपल्या मुलांना कमी देतो का काय या भीतीमुळे आपण दुधामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स किंवा वेगवेगळे हेल्थ सप्लिमेंट्स ॲड करण्याचा प्रयत्न करतो. लहान मुलांना हे वेगवेगळे फ्लेवर्स आवडतात आणि ते घेतातही, पण कधी तुम्ही या पावडर्सच्या मागची इंग्रेडियंट लिस्ट चेक केलेली आहे का? तर या लिस्टमध्ये सगळ्यात जास्त प्रमाण हे साखरेचं आढळतं. मग आपण आपल्या लहान मुलांना सप्लिमेंट्स देत आहोत का फक्त साखर देत आहोत याचा विचार करणे जास्त गरजेचं आहे. नियमितपणे असं पावडर टाकून घेतलेले दूध यामुळे दुधाची गुणवत्ता वाढत तर नाहीच, पण अतिरिक्त साखर मात्र आपल्या लहान मुलांमध्ये जास्त जाते आणि अतिरिक्त साखर वाढल्यावर आपल्याला काय काय त्रास होतो हे तर आपल्याला माहीत आहेच. आप त्यासोबतच लहान मुलांच्या शरीरामध्ये साखर जास्त झाल्यामुळे इतर पदार्थांपासून घेतलेले न्यूट्रिएंटसुद्धा व्यवस्थित ॲब्झॉर्ब होत नाहीत. त्यामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन, आयर्न हे सुद्धा ॲब्झॉर्ब होण्यास अडथळा निर्माण होतो. त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवर्ड प्रोडक्ट्सऐवजी घरी असलेले हळद, दालचिनी, मिरे, सुंठ किंवा वेलची हे सगळं टाकून दूध द्यायला हवे. यामुळे दुधातील सगळी पोषक तत्व आपल्या लहान मुलांना भेटतातच, पण त्यासोबतच दुधाचा अतिरिक्त कफ वाढवण्याचा दोषसुद्धा कमी.